नमस्कार, मी शिग्रता, SHIGHRATA'S KITCHENमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. आज आपण मस्त असा चना पुलाव बनवलेला आहे आणि तुम्ही यापूर्वी कितीतरी प्रकारचे पुलाव खाल्ले असाल, पण या पद्धतीचा एकदा करून पहा. करायला अतिशय सोपा आहे, पण अतिशय भन्नाट टेस्ट आहे. अगदी शेवटपर्यंत पहा, मी खूप साऱ्या ट्रिक व टिप दिलेले आहेत. मी इथे पनीर आणि काजू वापरलेले आहे, हे टोटल ऑप्शनल आहे. आणि फक्त हा पुलावसुद्धा अतिशय चविष्ट स्वादिष्ट होतो. खूप सोप्या पद्धतीत हा पुलाव बनला जातो. याला वेगळे एक्स्ट्राचे मसाले लागत नाहीत, भाज्या लागत नाहीत. अगदी बेसिक साहित्यातून हा भन्नाट असा पुलाव तयार होतो. आणि पाहता क्षणी आपल्याला हा खावासा वाटणारा पुलाव नक्की करून पहा. कसा झाला आहे तो मला कमेंटमध्ये नक्की सांगा. लाईक शेअर करा. इथे अर्ध फुलपात्र मी हरभऱ्याची डाळ घेतलेली आहे. आता ही स्वच्छ धुवून आपण 1-2 तास भिजत घालू. एक वाटी तांदूळ घेतलेला आहे आणि मी इथे पहा बासमती असा लॉंगवाला मी तांदूळ घेतलेला आहे. आणि आपण आता हा स्वच्छ धुवू आणि एक अर्ध्या तासासाठी आपण भिजत ठेवू. आणि तांदूळ धुताना जास्त रगडून किंवा जास्त चोळून आपल्याला धुवायचा नाही, हलक्या हलक्या हाताने आपल्याला हा धुवून घ्यायचा आहे, म्हणजे हा तुटणार नाही, अखंड राहील. टोमॅटो कांदे 2 घेतलेले आहेत, ते आपण आता रफली असे कटिंग करून घेऊ. आणि एक टोमॅटो कट केलेला आहे. आता आपण रफली असा कांदा कटिंग करून घेऊ. आणि हा जो पुलाव आहे यामध्ये जास्त भाज्या वापरत नाही, यामध्ये फक्त कांदा आणि टोमॅटो, जास्त भाज्यांचा वापर इथे होत नाही. आणि मिरची जी आहे ती आपण एका मिरचीचे असे 2 किंवा 4 भाग करून घेऊ, असे लांबट असे काप करून घेऊ आपण. आणि थोडीशी कोथिंबीर, त्यांची कटिंग झालेली आहे. आणि थोडासा इथे मी खडा मसाला घेतलेला आहे, त्यामध्ये तमालपत्र आहे, दालचिनी, एक हिरवी विलायची, मोठी विलायची, एक चक्री फूल घेतलेला आहे आणि 3-4 लवंग, 3-4 मिरे आणि 1 चमचा जिरे घेतलेले आहे. आणि डाळ चांगली भिजल्यानंतर एका चाळणीत घालून ही पाणी काढून अशी नितळत ठेवलेली आहे चाळणीमध्ये.
आणि आपला तांदूळही आता छान भिजलेला आहे, अर्धा तास भिजवलेला आहे आणि डाळही 2 तास भिजवलेली आहे मी. आणि कांदा कट करून घेतला की थोडासा हाताने असा चुरून घ्यायचा, म्हणजे ह्या सगळ्या पाकळ्या ज्या आहेत त्या मोकळ्या होऊन जातील. आता मी हा जो पुलाव आहे तो मी कढईत बनवत आहे, तुम्ही कुकरलाही बनवू शकता. तर आता मी इथे एक कढई ठेवलेली आहे आणि 2-3 पळ्या मी तेल घातलेलं आहे. आणि हा पुलाव तुम्ही तुपामध्येही बनवा किंवा मग तेलामध्ये बनवला तरी चालेल. आता मी हा तेलामध्ये बनवत आहे. आपलं तेल छान असं गरम झालेलं आहे. आपण सर्वात प्रथम आता कांदा घालून घेऊ, कांदा घालून घेऊ. आणि हलकासा परतून घ्यायचा, थोडा ब्राऊन असा कलर येऊ द्यायचा त्याला. आणि पहा हलकासा गोल्डन कलर आलेला आहे कांद्याला. लगेच आता आपण यामध्ये हा खडा मसाला आहे तो घालून घेऊ. चक्री फूल, लवंग, मिरी, तमालपत्र, दालचिनी आणि हे जिरे. विलायची घालताना नेहमी याचं तोंड उघडं करून घालायचं. पहा या पद्धतीने. आता 1 मिनिटभर आपण परतून घेऊ हे. खडा मसाला थोडासा परतला की लगेच आपण आता यामध्ये आलं लसणाची पेस्ट आणि आलं लसूण ही पेस्ट घालायचीच आहे, त्या परतून घेऊ थोडंसं. आता लगेच आपण ह्या लाल मिरच्या आहेत त्या घालू 2-3. हे ऑप्शनल आहे पण थोडासा भात तिखट व्हावा म्हणून मी तिथे वापरलेले आहेत. आणि ह्या हिरव्या मिरचीचे काप आहेत ते घालू आपण. एक अर्धा मिनिट आपण फक्त परतणार आहोत हे. आणि गॅसची फ्लेम लो आहे, लो फ्लेमवरच मी हे परतत आहे. खडे मसाला हे सर्व व्यवस्थित परतून घेतलं की आता लगेच पहा यामध्ये आपण गरम मसाला आहे 1 चमचा तो घालून घेऊ. आणि हा टोमॅटो आहे तो घालू आपण. आलं लसणाचा मस्त वास सुटलेला आहे फोडणीत. आणि लगेच आपण यामध्ये मीठ घालू, म्हणजे टोमॅटो आहे ते लवकर शिजलं जाणार आहे. टोमॅटो घातल्यानंतर थोडंसं मीठ घालून आता 1 मिनिट भराची आपण वाफ देऊ, म्हणजे टोमॅटो चांगलं मऊ होईल. 1 मिनिट झालेला आहे आणि मस्त अशी वाफ आलेली आहे आणि टोमॅटो आपला हा बऱ्यापैकी मऊ झालेला आहे. आता काय करायचं आहे आपल्याला, ही जी डाळ आहे आपण पाण्यातून निथळत ठेवलेली ही घालून घेऊ आणि ही तेलामध्ये चांगली अशी परतून घ्यायची आहे 1-2 मिनिट, म्हणजे पुलावला अतिशय सुंदर स्वाद येतो, टेस्ट वाढते पुलावाची. तर ही डाळ जी आहे चना डाळ, आपण याला हरभऱ्याची डाळ म्हणतो, ती आपण चांगली तेलामध्ये आता ही परतून घेऊ 1-2 मिनिट.
म्हणजे डाळीचा कच्चा पण आहे तो सगळा निघून जाईल आणि मस्त अशी खरपूस डाळ तयार होणार आहे. आपली डाळ इथे परतून घेत आहोत, तोपर्यंत पहा मी ते तांदूळ हा एका चाळणीमध्ये निथळत ठेवलेला आहे आणि चांगली 2 मिनिट मी ही डाळ जी आहे ती तेलामध्ये परतून घेतलेली आहे आणि मस्त अशी डाळ आपली तेलामध्ये फ्राय झालेली आहे. आता आपण यामध्ये लगेच हा तांदूळ घालून घेऊ आणि हा जो आपण चना पुलाव करत आहोत त्यामध्ये हळदीचा वापर केला जात नाही आणि शिवाय कुठलेही एक्स्ट्राचे मसाले आपण इथे वापरणार नाही. आणि पहा तांदूळ घालून हलक्या हाताने हे व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. आपण हलक्या हाताने धुवून घेतला होता तसाच हा हलक्या हाताने आपल्याला तेलामध्ये परतून घ्यायचा आहे 1 मिनिटभर, कारण हा तांदूळ आहे तो तुटणार नाही. हलक्या हलक्या हाताने आपण परतला की याची लेंथ आहे अशी राहणार आहे, त्यामुळे ही काळजी घ्यायची. काय सुंदर कलर दिसत आहे पहा. चांगले 2 मिनिट तांदूळ हे तेलावरती परतलेले आहेत हलक्या हलक्या हाताने. पुलावाला पाणी घालताना गडबड करायची नाही. आता आपण पहा लक्षात घ्या, अर्धी वाटी मी हरभऱ्याची डाळ म्हणजे चणा डाळ घेतली होती, अर्ध फुलपात्र, तर एक फुलपात्र मी ते गरम पाणी घालायचं आहे. गरम पाण्याचाच वापर करायचा म्हणजे छान टेस्ट राहते. अर्ध फुलपात्र डाळ तर एक फुलपात्र मी पाणी घालत आहे. हे झालं डाळीसाठी पाणी. आता काय करायचं आहे, आपला तांदूळ हा आपण अर्धा तास भिजवलेला आहे, म्हणजे 50% हा तांदूळ आपला शिजला गेलेला आहे, म्हणजे भिजला गेलेला आहे, त्याला एक्स्ट्रा पाण्याची गरज नाही. तर आता आपण जेव्हा आपण साधा भात करतो तेव्हा आपण एक वाटीला 2 वाटी पाणी घालतो, डबल पाणी घालतो. तर आता ह्या पुलावाला आपण 1 वाटी तांदूळ घेतला आहे, तर त्याच वाटीने मी 1 वाटी पाणी घालत आहे. 1 वाटी तांदूळ 1 वाटी पाणी, कारण आपण तांदूळ भिजवलेला आहे, आता एक्स्ट्राचं पाणी लागणार नाही याला, कारण तांदूळ हा भिजलेला आहे त्यामुळे तो 50% ऑलरेडी तो म्हणजे शिजला गेल्यातच जमा आहे, त्यामुळे आता पाणी वेगळं आपल्याला लागणार नाही. आणि डाळीचं जे प्रमाण आहे त्याचं आपण पाणी घातलेलं आहे आणि आपल्याला भात हा मोकळा पाहिजे, शिजला तर गेला पाहिजे. तर हा तुम्ही रेशो आहे पाण्याचा तो परफेक्ट ठेवा. आणि तुम्हाला जर गरज वाटली तर तुम्ही एक थोडा हपका पाण्याचा देऊ शकता नंतर, पण आता मला गरज नाही इथे पाण्याची. हा मस्त असा तांदूळ भिजलेला आहे, डाळ आपली भिजलेली आहे व्यवस्थित, तर ह्या पाण्यामध्ये हा छान असा आपला तांदूळ शिजला जाणार आहे. वरून अशी मस्त कोथिंबीर घालू आपण यावरती.
आणि आता मंद आचेवर पूर्ण भात शिजेपर्यंत गॅसची फ्लेम आहे ती लो ठेवायची आहे आपल्याला, कुठेही वाढवायची नाही. आणि झाकण ठेवायचं. थोडीशी मी ते वाफ जाण्यासाठी मी झाकण थोडंसं क्रॉस ठेवलेलं आहे. आणि आता गॅसची फ्लेम लो ठेवून लो फ्लेमवरच आपल्याला हा भात शिजवून घ्यायचा आहे. आणि मी इथे पाण्याचं प्रमाण जे सांगितलेलं आहे ते मी तांदूळ आणि डाळ हे भिजवून घेतल्यानंतरचं प्रमाण सांगितलेलं आहे. एक 5 ते 7 मिनिटात आपला हा पुलाव बऱ्यापैकी शिजला जाणार आहे. आता आपण हा 5 ते 7 मिनिट आपण हा शिजवून घेऊ. आता पुलाव हा शिजत आलेला आहे. आता आपण तोपर्यंत हे पनीर घेतलेलं आहे मी आणि पनीरचे आपण आता छोट्या छोट्या आकारामध्ये याचे तुकडे करून घेऊ. भात शिजत आहे तोपर्यंत आता आपण एका पॅनमध्ये थोडंसं आपण तूप घालून घेऊ. एक अर्धा चमचाच घातलेला आहे. आणि हे पनीरचे काप आहेत केलेले आपण, यामध्ये आपण परतून घेऊ. हलकेसे आपल्याला तुपावरती हे सोनेरी कलरवरती परतून घ्यायचे आहे. आता लगेच आपण यावरती थोडंसं लाल तिखट घालून घेऊ. थोडीशी हळद, मीठ आणि फक्त कोट करून घ्यायचं आहे आपल्याला. हे मस्त असं तिखट मीठ आणि हळद हे कोट झालेलं आहे पनीरला. आता आपण इकडं भात पाहून घेऊ. भात आता आपला शिजत आलेला आहे, उतरून घेते. 10 मिनिट झालेले आहेत आणि पहा आपला भात हा मस्त असा शिजला गेलेला आहे, पाहू शकता. आपली डाळ छान शिजलेली आहे, आपला भातही छान असा शिजलेला आहे. पहा आता आपला भात तयार झालेला आहे. मी गॅस बंद करत आहे आणि आता यावरती आपण 1 चमचा आपण तूप घालून घेऊ. आणि यावरती आपण हे पनीरचे पीस आहेत ते ठेवून देऊ. पनीर वापरलेलं आहे ते टोटल ऑप्शनल आहे, तुम्ही तसाही पुलाव हा खाऊ शकता, अतिशय भन्नाट लागतो. इथे मी तूप घालून बंद गॅसवर पनीर आणि तूप घालून एक 5 मिनिट मी असाच भात ठेवणार आहे. 5 मिनिटानंतर आपण सर्विंग बाउलमध्ये काढून घेऊ. आणि पहा 5 मिनिट झालेले आहेत. बंद गॅसवर आपण पुलाव हा ठेवला होता. किती सुंदर असा आपला मोकळा मोकळा भात झालेला आहे, पाहू शकता तुम्ही इथे.
आणि बऱ्याच जणांचा पुलाव हा वरचा वरचा फक्त एकदम असा मोकळा मोकळा राहतो आणि खालचा जो आहे तो एकदम असा चिकट किंवा म्हणजे जास्त शिजला जातो. तर आता गरम असतानाच आपल्याला पहा काय करायचं आहे, काटा चमचा घ्यायचा आहे आणि त्यानेच पहा हलक्या हलक्या हाताने हा मोकळा करून घ्यायचा. म्हणजे खालची जी एक्स्ट्राची वाफ आहे किंवा हीट आहे ती आपल्याला काढून टाकायची आहे. म्हणजे जास्त आपला भात आहे तो खालचा शिजला जाणार नाही. ह्या ट्रिकचा नक्की वापर करा. एक 5 मिनिटं भात शिजल्यानंतर थोडासा अगदी नॉर्मल कच्चा ठेवायचा, 5 मिनिटाची वाफ द्यायची तूप घालून आणि आहे असाच ठेवायचा. आणि नंतर 5 मिनिटानंतर तुम्ही हा पटकन मोकळा करून घ्यायचा सगळा खाली तळापासून, म्हणजे हा पूर्ण मोकळा मोकळा राहतो, जास्त कुठेही खाली शिजला जाणार नाही. आता आपण एका डिशमध्ये काढून घेऊ. आणि तुम्ही इथे पाहू शकता आपलं पनीर सुद्धा किती सॉफ्ट असं राहिलेलं आहे. पहा कुठेही वातड नाही आणि मुलांना तर खूप आवडणार आहे. आणि आपण खूप वेगवेगळ्या प्रकारचे पुलाव खातो, पण हा चना डाळीचा पुलाव तुम्ही केला नसेल तर तुम्ही एकदा करून पहा या पद्धतीने. आणि काजू पनीर न घालता सुद्धा हा पुलाव जो आहे तो अतिशय टेस्टी लागतो. ती तळापर्यंत आपला भात हा मोकळा मोकळा झालेला आहे आणि कुठेही खाली चिटकलेला नाही. अतिशय चविष्ट झालेला आहे आणि तुम्ही एकदा का केला तर तुम्ही नेहमी नेहमी करणार. अप्रतिम चव झालेली आहे, सुपर झालेला आहे. नक्की करून पहा. आवडलं तर लाईक शेअर करा, चॅनलवर नवीन असाल सबस्क्राईब करा. परत भेटूया अशाच मस्त आणि जबरदस्त रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.